श्री स्वामी समर्थ. स्वतःचे घर लवकर होण्यासाठी हा उपाय नक्की करा. खूप दिवसापासून तुम्ही स्वतःचं घर खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा खूप कष्ट मेहनत घेऊन स्वतःचं घर होत नसेल, तुमचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारी स्वामींच्या केंद्रात जायचे आहे. सोबत एक नारळ, खडीसाखर घेऊन जायचं आहे. नारळ ठेवायचा आहे आणि संकल्प करायचा आहे. घर होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत, लवकरात लवकर आमचे घर होऊ द्या. कोणत्याही बुधवारी देवासमोर तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावर लाल सुपारी ठेवायची आहे. पूजा करून विश्वकर्मा चालीसा पाठ करायचा आहे. माझे स्वतःचे घर लवकरात लवकर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. घर होईपर्यंत दररोज विश्वकर्मा चालिसाचे तुम्हाला पठण करायचे आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्राचेही पठण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्वामींचे नामस्मरणही करायचे आहे. कर्मही चांगले ठेवायचे आहेत. विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवाल तर तुमचे स्वतःच्या घराचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. विश्वास हा ठेवायलाच हवा, कारण स्वामींवर जिथे विश्वास ठेवला जातो तिथे स्वामी कोणतीही इच्छा पूर्ण करतात. त्याचबरोबर तुम्हाला कर्मही चांगले ठेवायचे आहेत. कर्म अन्नदान करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.